पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी कुवेत इथे दाखल. भारतीय समुदायाकडून जल्लोषात स्वागत. गेल्या 43 वर्षातली भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच कुवेत भेट. कुवेतसोबतचे ऐतिहासिक संबंध भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असल्याचं पंतप्रधानांचं कुवेत दौऱ्यापूर्वी निवेदन. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चेला सुरुवात. विविध मुद्द्यांवर सदस्यांचे आरोप आणि मागण्या. विदर्भात 10 लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार असून विदर्भातील सिंचन प्रकल्प अंतिम टप्प्यात. गोसीखुर्द प्रकल्पही लवकरच पूर्ण होणार, मुख्यमंत्र्यांचं निवेदन. विधान परिषदेत महाराष्ट्र कारागृह आणि सुधार सेवा विधेयक 2024 संमत. या विधेयकामुळे राज्यातल्या कारागृहातील नियम आणि कार्यप्रणालीत होणार मोठे बदल, मुख्यमंत्री. आरक्षण निर्णयाच्या पार्श्वभूमीवर जाहिरात प्रसिद्ध होण्यातील विलंब लक्षात घेऊन विशेष बाब म्हणून MPSC परीक्षांसाठी स्पर्धकांच्या कमाल वयोमर्यादेत वाढ करायला शासनाची मंजुरी. बायोबिट्टुमेन या पिकांच्या अवशेषापासून बनवलेल्या देशातल्या पहिल्या मनसर नागपूर या वळण रस्त्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज जैसलमेर इथे GST परिषदेच्या 55व्या बैठकीचं आयोजन. आणि संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात आज पहिल्या जागतिक ध्यानधारणा दिवसाचं झालं आयोजन. ध्यानधारणेला दैनंदिन जीवनाचा भाग बनवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन.